सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 मे 2025 मंगळवार. आज लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील वातावरणात मोठा बदल होऊन राज्यातील काही भागात मोठ्या वादळी पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज दुपारनंतर रात्री महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागात पावसाचा जोर वाढणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आजचा दिवस राज्यात पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. आज दुपारनंतर आणि रात्री छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होऊ शकते. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. तसेच पुणे, अहिल्यादेवीनगर, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरच्या बहुतांश भागांमध्ये आज येत्या काही तासात मोठ्या विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण कोकणपट्ट्यात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी आपल्याला आज उद्या 2 दिवस झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील अंदाज पाहायचा झाला तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड, जळगाव तसेच मनमाडच्या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता आजचा दिवस महाराष्ट्रात जोरदार पावसाचे वातावरण कायम राहील. मात्र येत्या 2 दिवसांच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे, कमी होणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भातील बुलढाणा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस आजच्या दिवशी होऊ शकतो. मात्र अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात ढगाळ वातावरण आज पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र तरी देखील रात्रीपर्यंत या भागात देखील हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.